खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकण येथील महात्मा फुले मार्केटमध्ये बुधवारी एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी तरकारी मालाची आवक आणि भाव काय होते जाणून घेऊया.
कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार महात्मा फुले मार्केट यार्ड या ठिकाणी पालेभाज्या असेल, फळभाज्या असेल यांची आवक ही समप्रमाणात झालेली आहे. परंतु आज शिवजयंती असल्यामुळे या बाजारामध्ये गिऱ्हाईक नाही आहे, त्याचा परिणाम बाजारावर झालेला आहे. आज रोजी कोबी असेल, कोबी चार ते पाच रुपये किलो आहे, फुलावर दहा ते बारा रुपये किलो आहे. त्याचप्रमाणे वांगी पंचवीस ते तीस रुपये किलो आहे, टमाटीसुद्धा दहा ते तेरा रुपये किलो आहे, कारली प पंचवीस ते तीस रुपये किलो आहे, गवार साठ ते सत्तर रुपये किलो आहे, दुधी भोपळा दहा ते पंधरा रुपये किलो आहे, डांगर भोपळा दहा ते बारा रुपये किलो आहे, शेवगा पस्तीस ते चाळीस रुपये किलो आहे, मिरची तीस ते चाळीस रुपये किलो आहे, दोडका पंचवीस ते तीस रुपये किलो आहे, शिमला मिरची प पंचवीस ते तीस रुपये किलो आहे, श्रावणी घेवडासुद्धा वीस ते पंचवीस रुपये किलो आहे, वालवर वीस ते पंचवीस रुपये किलो आहे, चवळीसुद्धा वीस ते पंचवीस रुपये किलो आहे, तोंडलीसुद्धा वीस ते पंचवीस रुपये किलो आहे, राजमा तीस ते चाळीस रुपये किलो आहे, पावटा चाळीस ते पन्नास रुपये किलो आहे, भेंडी प तीस ते चाळीस रुपये किलो आहे, गाजर पंधरा ते वीस रुपये किलो आहे, घोसाळीसुद्धा वीस ते पंचवीस रुपये किलो आहे, बीट दहा ते बारा रुपये किलो आहे, काकडी दहा ते पंधरा रुपये किलो आहे, पापडी असेल पापडीसुद्धा पंधरा ते वीस रुपये किलो आहे. वाटाण्याचे भाव आज गडगडलेले आहेत, वाटाणा पंधरा ते वीस रुपये किलो झालेला आहे. त्याचप्रमाणे पालेभाज्या असेल, पालेभाज्यामध्ये मेथीसुद्धा आज एकदम डाऊन झालेली आहे, मेथी सहा ते सात रुपयाला गड्डी आहे. त्याचप्रमाणे कोथिंबीर असेल, कोथिंबीरसुद्धा पाच ते सहा रुपयाला गड्डी आहे. त्याचप्रमाणे शापू असेल, शापूसुद्धा सात ते आठ रुपयाला गड्डी आहे. त्याचप्रमाणे पालक असेल, पालकसुद्धा पाच ते सहा रुपयाला गड्डी आहे.